भाजप सगळ्या विद्यमान खासदारांमध्ये बदल करू पाहत आहे. अंबादास दानवे. भाजप सगळ्या विद्यमान खासदारांमध्ये बदल करू पाहत आहे. शासकीय अधिकाऱ्यांना मैदानात उतरवण्याची सुद्धा चर्चा लोकांमध्ये आहे. भाजप जुने नेते, विद्यमान खासदार यांचे तिकीट नाकारून काही शासकीय अधिकाऱ्यांना तिकीट देण्याच्या तयारीत आहे. भाजप देशाच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवू इच्छित आहे. स्थानिक चेहऱ्याशी त्यांना देणे घेणे नाही. जाहिराती देण्यापेक्षा हिंमत असेल तर गावागावात जाऊन तेथील लोकांना फडणवीसांनी काय केले आहे हे सांगा. महाराष्ट्रातील शेतकरी अस्वस्थ आहे. सरकार फक्त घोषणाबाजीमध्ये गुंतलेले आहे.
देवरा काय पाणी पुरवठा विभागाचे इंजिनियर आहेत का? कोणतं पाणी वापरलं जातं त्यांना सांगून वापरलं जातं का? त्यामुळे देवरांच्या म्हणण्याला काय अर्थ आहे? हे पहा, सरकारने अधिकारी कोणाचेच नसतात हे स्पष्ट बोललं पाहिजे. अधिकारी कोणाचेच नसतात, ज्याची खुर्ची येईल त्याचेच असतात आणि जो खुर्चीवर बसेल त्याला तर अधिकार सरकारचं ऐकावंच लागतं. त्यामुळे चहल काय आणि दुसरं आलं काय, याला तर सरकारचं ऐकावंच लागेल. पण सरकारने सुद्धा एकच अधिकारी असावा या भानगडीत पडायची गरज नाही आणि एखाद्या अधिकाऱ्याने सुद्धा मला तिथंच असलं पाहिजे याही भानगडीत पडण्याची गरज नाही. कारण कोणत्या खुर्च्या काही अमर नसतात. आपला ठरलेला कालावधी असतो, तो झाला का तो आपल्याला सोडावा लागतो. परंतु अशा प्रकारची चर्चा आहे. खरं तर एवढ्या मोठ्या अधिकाराविषयी चर्चा कधी होऊ नये. महानगरपालिकेचा आयुक्त, मुंबई महापालिकेचा आयुक्त राज्याच्या सचिवाच्या बरोबरीचा आहे. परंतु इथं एक शब्द आहे, वीकली रिचार्ज नावाचा एक शब्द आहे. मला तो कळाला नाही, मी समजून घेणार आहे. पण मला एवढ्या एक आठवड्यासाठी ठेवा, एवढ्या आठवड्यासाठी ठेवा, एवढ्या आठवड्यासाठी ठेवा, अशा प्रकारचा एक वीकली रिचार्ज नावाचा शब्द मुंबई महापालिकेत मी ऐकलेला आहे. वाटतं हा जर खरा असेल तर मला वाटतं एवढे जर मोठे अधिकारी अशा पद्धतीने वागत असेल तर हे मला वाटतं आपल्या महाराष्ट्रासाठी हिताचं नाही, चांगलं सुद्धा नाही. बरोबर, काय चूक लावलं? मी आधीच बोललो ना, शेतकरी अस्वस्थ आहे. अमरावतीमध्ये काय सगळ्या महाराष्ट्रात अशा पद्धतीनं कोणती गॅरंटी आहे? स्वामीनाथन आयोग लागू करेंगे संसदेमध्ये नरेंद्र मोदींनी सांगितलं, हीच गॅरंटी आहे ना. आणि त्याच्यामुळे त्यांनी अमरावतीच्या लोकांनी पोस्टर लावले का चूक नाही लावले. हे मला असं वाटतं भारतीय जनता पार्टी विद्यमान सगळ्याच खासदारामध्ये मोठं बदल करू पाहते अशा प्रकारची माहिती आहे आणि बऱ्याच शासकीय अधिकाऱ्यांना मैदानात उतरवण्याची सुद्धा एक चर्चा लोकांमध्ये सुद्धा आहे, भारतीय जनता पार्टीच्या गोटात सुद्धा आहे. पण बऱ्याच जुन्या जाणत्या लोकांना भारतीय जनता पार्टी आताच्या विद्यमान खासदारांना तिकीट नाकारून काही शासकीय अधिकाऱ्यांना, प्रशासनातील सेवेतील अधिकाऱ्यांना देण्याच्या तयारीत आहे, अशी प्रकारची माहिती कार्यकर्त्यात खालपर्यंत आहे.
आणि कारण मला असं ओव्हरऑल याच्यातून वाटतं की भारतीय जनता पार्टी फक्त देशाच्या चेहऱ्यावर निवडणूक लढू इच्छिते, स्थानिक चेहऱ्याशी त्यांना कोणतंही देणं घेणं नाही आहे. आणि म्हणून त्यांची फक्त आधी त्या 23 विषय स्पेसिफिक तयारी याच पद्धतीनं चालू असावी असं मला वाटतं. मला वाटतं आता हे सगळं ज्याला म्हणतो आपण सगळं पूर वाहून गेल्यानंतर या सगळ्या गोष्टी सांगणं आहे. कारण आज ज्या पद्धतीनं एकटे फडणवीस मराठ्यांच्या आरक्षण विरोधी आहे अशा प्रकारची भूमिका सगळ्या आंदोलकांनी आणि विशेषतः मराठा समाजामध्ये रुजलेली आहे. जाहिराती काय द्यायचं येऊन सांगा ना म्हणा, फडणवीसांनी काय केलं हे वर्तमानपत्राच्या जाहिरातीपेक्षा एखाद्या गावात जाऊन भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना जाऊन सांगावं म्हणा, तुमच्यात ताकद आहे का, तुमच्यात दम आहे का. हे माझं त्यांना आव्हान आहे, चॅलेंज आहे. फक्त नाशिकच नव्हे तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची मानसिकता आत्ताच्या घडीला अशी सरकारच्या विरोधात आहे. महाराष्ट्रातील शेतकरी अति मला वाटतं अस्वस्थ आहे एकंदर सगळ्या सरकारच्या ध्येय धोरणामुळं, नैसर्गिक वातावरणामुळं, त्या सरकारने जी जी कारवाई करायची त्या सगळ्या हेतूमुळं सरकार फक्त घोषणाबाजीमध्ये गुंतलेलं आहे. आणि म्हणून मग शेतमालाचा भावाचा मुद्दा असेल, बाजाराचा मुद्दा असेल, सरकारकडून सुरू करणारे खरेदी केंद्र असेल, आयात निर्यात बंदी असेल, हे असे वेगवेगळे वेगवेगळे विषय जर बघितले तर मला वाटतं शेतकरी अस्वस्थच आहे. त्यामुळे फक्त नाशिकच नव्हे तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मनामध्ये हीच नाशिकच्या शेतकऱ्यांची भावना आहे. नाही, ते कॉन्ट्रॅक्टरचं असेल ते, त्याच्यामुळे खुर्च्या काय राहुल गांधीच्या नरेंद्र मोदींच्या सभेला येतील अशातला काही भाग नाही. जो कोणी कॉन्ट्रॅक्टर त्याच्या खुर्च्या असेल, खुर्च्या थोडी कार्यकर्ते घरून आणत असतात, त्या खुर्च्या कॉन्ट्रॅक्ट, त्याच्यामुळे तसं असेल, त्याला फार काही राजकीय मला नाही वाटत करायची गरज आहे. मला वाटतं ज्यांनी त्यांचा मुलगा काय कोणता जयेश शहा याला कशा पद्धतीनं क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष केलं, कशा पद्धतीनं गुजरातच्या राज्यकारभारामध्ये जयेश शहा काय करतात याचं उत्तर आधी अमित शहा साहेबांनी दिलं पाहिजे, नंतर उद्धवजी ठाकरे साहेबांना बोललं पाहिजे असं मला वाटतं. सरकारने असं अनेक आश्वासनं दिलेली आणि पूर्ण केली नाही. आता आझाद मैदानावर मीही काल गेलो होतो, गिरणी कामगारांच्या संपात गेलो होतो, त्यांनाही अशाच पद्धतीनं शब्द दिलेला. त्याचप्रमाणे आशा सेविका बसलेल्या, अंगणवाडी सेविका तिथं बसलेल्या, त्यांना तर तिथे जाऊन राज्याच्या मंत्र्यांनी आश्वासन दिलेलं, परंतु त्याची अंमलबजावणी झालेली नाही. मला वाटतं तशाच पद्धतीनं जुन्या पेन्शनच्या बाबतीतसुद्धा सरकारने ज्या संपाचा हत्यार या सगळ्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी उचललं होतं, त्यानंतर ज्या पद्धतीनं त्यांना सांगितलं होतं की आपण कशा पद्धतीनं लागू करणार, परंतु बजेटमध्ये याचं कोणतंही प्रतिबिंब दिसलं नाही किंवा सरकारचं सुतोवाचसुद्धा नाही. बजेटचं द्या सोडून, बजेटच्या आत्ता त्या विषयात काही गरज नाही आहे, कारण हा विषय फार नंतरचा आहे, परंतु सरकारचं याविषयी कोणत्याही पद्धतीनं काहीच सुतोवाच नाही आहे.
चाललंय तरी.
बरोबर आहे आदित्य साहेबांचं, कारण ज्या पद्धतीनं डीप क्लिनिंगच्या नावाखाली शोबाजी केली जाते, मग मी त्यांचाच फोटो बघितला की जे धुवायचं सोडून डिव्हायडर धुतले जात आहेत. स्वच्छ केले पाहिजे, नो डाऊट, पण अशा गोष्टी काय पाणी मारून पाईप मारून नाही करता येत, ओला कपडा घेऊन करता येतं ना. परंतु मला असं वाटतं पाण्याची उधळपट्टी जिथं गरज आहे तिथं न करता दुसऱ्या ठिकाणी केली जाते, वेगवेगळ्या नावाखाली, डीप क्लिनिंगच्या नावाखाली. आणि म्हणून अशा पद्धतीनं हा प्रश्न पाण्याचा निर्माण झाला. बऱ्याच ठिकाणी पाण्यात कपात झाली, मुंबईमध्ये झाली, पुण्यामध्ये झालेली आहे, ठाण्यामध्ये झालेली आहे. आणि याला कारण नियोजनाचा अभाव आहे. ज्या पद्धतीनं आता या सगळ्या महानगरपालिकेत प्रशासन काम करतं, सरकार त्याला नुसतं टक्केवारीसाठी गुत्तेदारीसाठी वापरतं आहे, बाकीच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये कोणाचंही लक्ष नाही.